पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे विविध मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर हलगी नादासह बोंबाबोंब आंदोलन. मागण्या तत्काळ पूर्ण न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मंगळवार दिनांक 25 जून रोजी अकलूजच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी हलगी नादासह बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले.
आरोग्य विभागाच्या नावानं, अरे या पोलीस प्रशासनाच्या नावानं करायचं काय? अरे बांधकाम विभागाचं करायचं काय? नगर परिषदेचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे ह्या पोलीस प्रशासनाच्या नावानं, अरे या बांधकाम विभागाच्या नावानं, अरे या नगर परिषदेच्या नावानं, अरे आरोग्य विभागाच्या नावानं. मॅडम, आज आम्ही या 16-17 मागण्या आहेत, त्यासाठी आज आम्ही.